त्यानं परिचय दिला. काय पाहिजे तुला वासुदेव आहेस का? काय पाहिजे तुला? काय पाहिजे म्हटल्यानंतर सांगितलं, एक व दोन रुपये दादा द्यावो गरीबाला, पंढरीचा पांडुरंग हे पावन तुम्हाला. धर्माचे मायबाप जागा धर्माला, पंढरीचा पांडुरंग हे पावन तुम्हाला. काय? मी वासुदेव नाही पण ऐकले. काय पाहिजे? रुपया. जीवाला एखाद्या रुपयाची अपेक्षा. रुपया. त्यानं डोळे वटारले. कधी हाताला दानधर्म करायचं माहीतच नव्हतं. हा म्हणला, बाबा मी तुम्हाला नाही म्हणत नाही, पण काय माहितीये का, मी ज्यावेळी वारीला निघालो त्यावेळी माझ्या सोबतच्या लोकांनी सांगितलं की अरे बाबा, पंढरपूरमध्ये गेल्यानंतर हौसे आहेत, गौसे आहेत, नवसे आहेत, चोर सुद्धा आहेत, आणि म्हणून मी इथं पैसे आणले नाही. मी तुला नाही म्हणत नाही, मग काय कर, ये की खोलीवर. कुठं? याच्या. आणि कशी बशी यांना आंघोळ केली, कपडे घातले, पटकन हा खोलीवर निघाला. कशी आंघोळ केली ती याच्यालाच माहिती. खोलीवर आला आणि आरशात उभा राहिला, कपडे घातले, गंध लावला आणि स्वतः स्वतःला शाबासकी देऊ लागला. वा, काय हुशार आहेस तू. त्याचं मन त्याला बोलत होतं. कसं फसवलं वासुदेवाला. मन म्हणलं, त्यात काय एवढं हसण्यासारखं? अरे पंढरपूर केवढं मोठं आहे, किती चौक आहेत, किती गल्ल्या आहेत, किती धर्मशाळा आहेत, आणि कुठल्या चौकात, कुठल्या गल्लीत, कुठल्या धर्मशाळेत आणि कुठल्या कितव्या मजल्यावर मी आहे, माझी खोली आहे, हे वासुदेवाला काय माहित. असा विचार करत होता आणि स्वतःला शाबासकी देत होता. तेवढ्यात दार वाजलं. दार वाजलं आणि आवाज कानावर आला, आळंदीच्या ज्ञानोबारायाला, देहूच्या तुकोबारायाला, पंढरीच्या पांडुरंगाला, दान पावलं वासुदेवाला, दान पावलं
वासुदेवाला, दान पावलं वासुदेवाला, दान पावलं,
दान पावलं वासुदेवाला, दान पावलं, दान पावलं वासुदेवाला दान पावलं. दरवाजा उघडला. तुम्ही? हा, काढ रुपया. हा म्हणला, बाबा मी तुम्हाला द्यायला नाही म्हणत नाही, पण काय माहितीये का, मी येताना मोजकेच पैसे सोबत आणले होते आणि आता मला बसनं परत जायचंय. बसचं तिकीट 500 रुपये आहे. एक वेळ ह्यांना चालेल, ह्यांना अर्ध तिकीट आहे हो, पण मला पूर्ण तिकीट द्यावं लागणार आहे, मला घरी जायचंय. कारण आणखीन माझी 75 पूर्ण झाली नाही. 75 वाल्याला आहे यार मोफत, पण मला आणखीन व्हायचेच पूर्ण 75. 500 रुपये मला लागणार आहेत. मग अहो मी नाही कुठं म्हणतोय तुम्हाला, या की गावाकडं. कुठं बोलवलं? गावाकडं. कशासाठी? पण वासुदेव म्हणला काही हरकत नाही, पठ्ठ्या तुझ्याकडनं रुपया घेतल्याशिवाय राहणार नाही. आता हा प्रायव्हेट गाडीनं कुठे गेला? घरी गेला. ह्याला म्हणला होता वासुदेवाला माझ्याकडे पैसे नाहीत, पण अगदी यानं बांगड्या घेतल्या, बायकोसाठी सगळी खरेदी केली आणि घरी गेला. अगदी प्रायव्हेट गाडीनं गेला 4 तासात. बायकोला म्हटला मी स्टँडवर आलोय, आरतीचं ताट तयार कर. बायकोनं आता नाही लाजले, होतं का ओवाळायच्या लायकीचं, पण बायकोनं केलं ताट तयार. कुठे येण्याच्या नादी लागतं. ताट तयार केलं आणि मग औक्षण झालं, सगळं झालं. आणि घरात आल्यानंतर बायकोने विचारलं, का हो कशी झाली वारी? कारण जो आनंद वारी करण्यामध्ये नाही तो आनंद भूषण महाराज गाडी वारी सांगण्यामध्ये आहे. कशी झाली वारी? यानं सांगायला सुरुवात केली, छान झाली, असं झालं तसं झालं. चंद्रभागेच्या वाळवंटात गेलो, तिथं एक बाबा आला, त्यांनी भली मोठी मोरपिसाची टोपी घातली होती, काय वासुदेव का काय म्हणतात त्याला, आणि मागितलं ना त्यांनी मला रुपया दिला का काय? बायकोचे भाव, दिला का काय? हा म्हणला कसा देईन, नवरा कुणाचा आहे, रुपया दिला नाही. मग अगं काय झालं, मी त्याला तिथं रुपया दिला नाही, पण तो त्याला सांगितलं की ये खोलीवर. आणि मला वाटलं की कुठल्या चौकात, कुठल्या गल्लीत, कुठल्या फ्लॅटमध्ये मी आहे, काय त्याला कळणार आहे, कुठल्या धर्मशाळेत मी आहे, काय करणार आहे. पण आला ना तो खोलीवर, मग द्यावा लागला का काय रुपया? हा म्हणला नाही. मी त्याला म्हणलं ये की गावाकडं, गावाकडे ये म्हणून सांगितलं. आणि बायको विचार करते, आओ तो तुमच्या खोलीवर आला, मग आता गावाकडे आला तर? अगं वेडी आहेस का? हा महाराष्ट्र किती मोठा आहे, महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत, जिल्ह्यात किती तालुके आहेत, तालुक्यात किती गाव आहेत आणि गावात किती घरं आहेत, कुठल्या जिल्ह्यात, कुठल्या तालुक्यात, कुठल्या गावात मी आहे हे त्याला कसं कळणार? एवढ्यात असा विचार करत होता आणि बायकोला असं म्हणत होता, तोपर्यंत दार वाजलं आणि आवाज आला कानावर, 1 व 2 रुपये दादा द्यावो गरीबाला, पंढरीचा पांडुरंग हे पावन तुम्हाला. धर्माचे माय बाप जागा धर्माला, पंढरीचा पांडुरंग हे पावन तुम्हाला. असं म्हटला. बायकोनं दरवाजा उघडला आणि दान पावलं असा आवाज कानावर आला, अगं हाच तू रुपयावाला, मग आता रुपया द्यावा लागेल. मग हा म्हणला त्याला सांग की माझा मालक मेला. कशासाठी? फक्त एवढं डोक्यात ठेवा. बायको म्हणते, अहो तुमच्या जीवीला काही हाड आहे का? पण हा म्हणला, अगं रुपया द्यावा लागेल. मग बायको पण त्याच्यासारखीच होती, तयाची ते कांता त्याच्याची सारखी, त्याच्यासारखीच बायको. मग बायको हा म्हणला, मी करतो मरायचं नाटक, तू कर रडायचं नाटक. बायको म्हणली रडायचं नाटक होय, ती काय माझ्या डाव्या हाताचं मळ आहे. मग बायको आता पळत पळत गेली दरवाजाकडं आणि तिनं सुरुवात केली, असा ड्रामा सुरू केला. गटावरतीच होती ती, कसं रडायचं तिला सांगावं लागत नाही. असा सूर धरला, असा सूर धरला अकलूज पर्यंत. कधी नाही गेलं वारीला गेलं, कधी नाही गेलं वारीला गेलं, भजनाला गेलं, कीर्तनाला गेलं, यात्रेला गेलं, आल्या आल्या मेलं, कधी नाही गेलं. हिनं सूर सुरू केला. आणि मग बायकांचं रडणं आणि कोरोनाची साथ कशी पांगते काय सांगता येत नाही. रडायला लागली. मग सगळी गावातली, सगळी गल्लीतली सगळी गोळा झाली, सगळी भाऊभाऊकी गोळा झाली. आणि मग आता हा मरायचं नाटक करतो, ही रडायचं नाटक करते, पण हिला माहिती आहे आपला नवरा जिवंत आहे. सगळे सगळे भावकीतली लोक सुद्धा रडायला लागली. असं कसं झालं हो, पहिल्यांदाच वारीला गेलं आणि कसं काय गेलं हो, किती चांगलं होतं. रडायला लागली सगळी आणि सगळ्यांच्या लेखत याच्या नाकात कापूस घालण्याचा कार्यक्रम झाला. माणूस जिवंत असण्याची एकच खूण आहे, काय तोंड जरी बंद असलं तरी नाकाना श्वास घेतो ना. नाक आता नाकात कापूस घातला, नाकात कापूस घातला इथपर्यंत ठीक होतं. बाहेर आणलं, प्रेताला आंघोळ घालायचे ठरलं. आता जिवंत असेल तर बघाल पाण्यात हात घालून किती गरम आहे, किती गार. बंबात पाणी उकळायला लागलं, उकाड्याचे दिवस. आता पाणी अंगावर पडतंय पण आता ओरडलं आणि बोललं तर रुपया जातोय, बायको सुद्धा गप्प बसली. पाणी अंगावर पडलं ते सुद्धा नाटक निभवून नेलं. मग आता तिरडी बांधली. तिरडी बांधल्याच्या नंतर हा वासुदेव जो होता तो लांब उभा राहून सगळं बघत होता. आणि बिचारा म्हणला, आता मी इथवर लांब रुपया नेण्यासाठी आलो, भला माणूस होता, एवढा दानशूर होता, मला याच्याकडून रुपया मिळणार होता, पण बिचारानं रुपया दिला नाही. पण आता हा गेलाय, तसं जाणं काही बरोबर नाही, याला मग आपण जाऊ. याला सुद्धा वाटलं, जो मेला होता त्याला, हा वासुदेव काय मला पेटवल्याशिवाय जात नाही. मग आता याला शेवटी तिरडी बांधली, भाऊभावकीतली लोक जमली. आता लोक माणूस गेल्यानंतर काय म्हणतात, सगळे म्हणतात उरका पटापटा. पटकन त्याचा प्रेत त्या सरणावर ठेवलं, लाकडं ज्या ठिकाणी रचन केली होती तिथं ठेवलं. तिथं ठेवल्याच्या नंतर 3 प्रदक्षिणा मारल्या, सगळं झालं. बायको पण गप्प आणि हा पण गप्प. आता याला याच्या प्रेताला अग्नी देणार, पण ज्याच्यामुळे हा पेटणार होता तो शेवटी घाबरला आणि तो म्हणला, बाबा अरे मी माझा रुपया सोडला, आता तरी उठ, आता तरी उठ, माझा रुपया सुटला, आता तरी तू उठ. म्हणजे पठ्ठ्या मेला पण रुपया सोडला नाही. मला सांगा, असं जर माणसाची वृत्ती